पुढची बातमी येते डिजिटल सुरक्षिततेसंदर्भातली, कारण आता राज्यसरकारतर्फे एक मोहीम जी आहे ती अनाऊन्स करण्यात आलेली आणि या अनुषंगाने नागरिकांना सतर्क करण्यात येते. कारण आपल्याला माहिती आहे की गेल्या काही दिवसांमध्ये, महिन्यांमध्ये ज्या पद्धतीने सायबर गुन्हेगारी वाढते आहे, त्यामुळे या दृष्टीने सर्वांसाठी सुरक्षित सायबर व्यवहार निर्माण करण्यासाठी data security council of India मार्फत आयोजित ring the bell for security या मोहिमेचं उद्घाटन सांस्कृतिक कार्य आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री Ashish shelar यांच्या हस्ते करण्यात आलंय. तर राज्य सरकारने या सायबर गुन्ह्यांसंदर्भात नेमकी काय माहिती दिली आहे आपण ते बघूया. भारतात 70 कोटीहून अधिक इंटरनेट वापरकर्ते आहेत. आपल्याला माहिती आहे दिवसेंदिवस इंटरनेटचा वापर जो आहे तो वाढतोय, संख्या वाढते आहे. देशामध्ये 120 कोटी मोबाईल धारक आहेत. तर 5 वर्षांमध्ये सायबर गुन्ह्यांमध्ये तब्बल 400% वाढ झाली आहे. देशात दर मिनिटाला सरासरी 702 सायबर धोक्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण प्रचंड सतर्क राहणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक 12 सेकंदाला नवा सायबर हल्ला होऊ शकतो तसा धोका वर्तवण्यात आलाय. त्यामुळे तज्ज्ञ आपल्याला सगळ्यांना सतर्क करतायत, अलर्ट करतायत आणि यामुळे पुरेशी खबरदारी घेणं हे फार महत्त्वाचं आहे.